Audio Jungle. Audio Jungle.
एखादी रीत असेल, एखादी परंपरा असेल, एखादी गोष्ट असेल जी जरा ओझं वाटत असेल तर त्याच्याशी झगडा कसा द्यायचा, लढा कसा द्यायचा. बऱ्याच वेळा रीतींबद्दल, चालींबद्दल बोललं की असं होतं की बाबा हे काय नवीन आता, म्हणजे आमच्याकडे ह्या सगळ्या तसं काही नाही. ही कुठल्याही समाजाची गोष्ट नसून ही एका माणसाची, एका कुटुंबाची आणि समाजातल्या घडणाऱ्या एका घटकाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं गोष्ट सांगितलेली आहे, त्यातलं चांगलं वाईट ठरवण्याचा संपूर्ण अधिकार प्रेक्षकांना आणि तुम्हा सगळ्यांना.
आपण इतका नाजूक विषय हाताळलेला आहे की जो अ, सगळ्या रूढी परंपरा दाखवतो आणि त्यामध्ये माणूस कसा कुठल्या लेवलला पोहोचतो, तरी कुणाशी निगडीत आहे की काही कुणाचा अनुभव कसा?
हा, आमचे दिग्दर्शक ज्यांनी या सिनेमाची कथा लिहिलेली आहे तर त्यांच्या आयुष्यात असा प्रसंग घडला होता, त्याच्या अवतीभोवती त्यांनी या कथेची मांडणी गुंफण केलेलं आहे. आणि मग सिनेमा म्हणून त्याला आणखीन काही गोष्टी ऍड कराव्या लागतात. जसं जसं आपल्या आयुष्यात गाणं नसतं पण सिनेमात गाणं आवश्यक असतं, मग ते रचावं लागतं. त्या संपूर्ण रचनेचा जो लेखाजोखा आहे, एक ताळेबंद जो आहे तो या सिनेमाच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवलेला आहे.
दशक्रिया चित्रपट होता, त्या धर्तीवर तर नाही ना दशक्रिया.
कुठला? दशक्रिया. हा, म्हणजे तीच एक प्रथा आहे, ती पण सुद्धा या सिनेमा जी आहे ती सुद्धा एक प्रथाच आहे. कारण आपण बोललंच पाहिजे बऱ्याच वेळा, कारण आपण म्हणतो की काही गोष्टींना फाटा देत देतच आपण पुढे जात असतो, काही गोष्टींना वजा करत करतच आपण पुढे जात असतो. तर काहींना त्या बेरजेमध्ये घ्यायच्या असतात, काहींना त्याची वजाबाकी करायची असते. पण हा प्रत्येकाचा आपापला विषय की ते आपल्या बेरजेला धरायचं की त्याची वजाबाकी करायची.
आपण स्वतःला पुरोगामी म्हणवतो आणि जुन्या चालीरीती, रूढी परंपरा पुढे चालवतो. तुम्ही ह्या सर्व गोष्टींना ह्या सिनेमातून फाट देण्याचा प्रयत्न केला.
ती त्या माणसाची गोष्ट आहे, मिलिंद शिंदेची वैयक्तिक गोष्ट नाही. हा, ती त्या माणसाची गोष्ट आहे, त्याला ठरवायचं की त्याला तो फाटा द्यायचा की नाही. आणि हे सगळं बघताना आपल्या आयुष्यात जर अशी गोष्ट आपल्याला बेतली तर आपण त्याला कसं सामोरं जायचं, कुठली वाट निवडायची, नवतेची वाट निवडायची की तिथे चिकटून बसायचं, हा प्रत्येकाचा आपापला प्रश्न आहे. पण एखादी गोष्ट अगदीच गळ्याशी येत असेल, तुम्हाला गुदमरून जायला होत असेल, तर मात्र एक निर्णायक भूमिका तुम्हाला घ्यायला
जेव्हा अभिनय करताना तुम्हाला काय वाटलं? म्हणजे हा सिनेमात अभिनय तुम्हाला मिळाला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
लागेल. नट ऐंशी टक्के, नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के नट हे फार स्वार्थी असतात भूमिकांच्या बाबतीत. आणि मी स्वतः वैयक्तिक फार असा ग्रीडी आहे, मला वाटतं हा हे मस्त आहे, हे आपल्याला करायला मिळायला पाहिजे, कारण हे सगळे माणसांचे सिनेमे आहेत.
म्हणजे आपण आतापर्यंत मागच्या एक वीस वर्षापर्यंत जे बघत होतो की रंगीत एका सिनेमात पाच पाच वेळा कपडे बदलायचे आणि मग नाच गाणे करायचे, याच्यात काय आहे मला आज त्याच्यात कळलं. आता तोही एक सिनेमाचा भाग आहे, तोही सिनेमाचा व्यावसायिक भाग आहे, व्यावसायिक घटक आहे. पण मग माणसांच्या गोष्टी पण यायला पाहिजेत. आता आपण नव्याने गेलो ओटीटीच्या माध्यमातून आपण जेव्हा बघतो की किती नवनवीन विषय हाताळले जातात, किती टोकदार विषय हाताळले जातात. आता त्याला सेन्सॉर नसल्यामुळे त्यांना ते मुक्तपणे मांडता येतात. आपल्याकडे सेन्सॉर नावाचं एक मध्ये अडथळा आहे, तेव्हा आपलं काही गोष्टी जपून बोलायला लागतात, पण सांगावं तर लागतं. तसं मी या भूमिकेच्या बाबतीत मला वाटलं की हा हे हे मस्त आहे, हे आपल्याला करायला पाहिजे. आणि मला वाटतं की कलावंत म्हणून तुम्ही नेहमी स्वतःला या त्या चारी आठी नवी बाजून बघत असता की आपल्याला हे पण करायला पाहिजे, आपल्याला ते पण करता यायला पाहिजे. तसं आपण खलनायकाच्या भूमिका करताना तुम्ही पाहिलं असेल, पण म्हणलं की ही एक पॉझिटिव्ह शेडची भूमिका आपल्याला करायला मिळते आणि त्याला एक मोठा प्रवास आहे त्या भूमिकेला, आणि तो प्रवास आपल्या खांद्यावर घेऊन जायला. आणि जरी त्याचा लौकिक अर्थानं जर या सिनेमाचा मी नायक नसलो तरी या सिनेमात मात्र नायक मी प्रमुख भूमिका मी करतो, फक्त विविध कपडे घालून गाणी काम करत नाही.
मिलिंद सर म्हटलं की तर म्हणजे एक मातीतला कलाकार अशी तुमची एक ओळख आहे. पण अं, बऱ्याच चित्रपटात पाहिलं तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही एक विलनची भूमिका तुम्ही तुम्हाला देण्यात आली, त्या या चित्रपटात मुख्य भूमिका म्हणजे तुम्ही केलेली आहे.
त्याला जोडून माझा एक प्रश्न आहे की सतत नकारात्मक भूमिका खाणार म्हणजे लोकांच्या शिव्या खाणारा मिलिंद यावेळेस लोकांना भावूक करण्यात कितपत यशस्वी ठरलेला आहे?
मी माझ्यापर्यंत प्रयत्न केला नाही. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की कुणी जन्मदत्त विलन नसतो जन्मल्यापासून, दिग्दर्शक त्याला बनवतात तसं, कथानक कथावस्तू त्याला बनवतात तसं. आणि विलनच्या भूमिका जरा चटपटीत असतात, त्यामुळे त्या फार लवकर भावतात. म्हणजे जर आपली जर भाजी भाकरी असेल तर तो चाट मसाला आहे विलनच्या भूमिका, तर तो तो जास्त भावतो, तो जिभेला जास्त, जिभेचं लाड, जिभेचं चोचले पुरवतो.
कुठल्या प्रकारची भूमिका करायला आवडतं, सकारात्मक की नकारात्मक?
दोन्ही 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 कलावंत म्हणून आपण थोडी एका चौकटीत अडकतो की आपण दोन्ही प्रकारच्या भूमिका, म्हणजे आपल्याकडे जे जे आहे त्याचं एक एक्झिबिशन, त्याचं एक प्रदर्शन व्हावं असं वाटतं, म्हणून आपण विविध प्रकारच्या भूमिकांना प्राधान्य देतो.
अं, प्रशांत सरांना विचारायचं की सर, तुम्ही आतापर्यंत हृदयनाथ सिनेमा केला, मुक्ती केला, खूप सारे सिनेमा केले. ती भूमिका आणि आजची ही भूमिका काय, कसं कसं चॅलेंजिंग कसं होतं?
बघायला गेलं तर कसं ॲक्टिंगमध्ये वेगवेगळे रोल करायला खूप आवडतात, पण ही जी फिल्म आहे ही प्रबोधन करणारी फिल्म आहे. प्रत्येकाला वाटतं आपण काहीतरी करावं चांगलं, पण ते इंडिव्हिज्युअल करता येत नाही. तर हा चित्रपटामध्ये जो रोल मला मिळाला तो रोल न करता ती माझ्या भावना त्या उत्स्फूर्तपणे आल्या, त्यामुळे मला करायला काही लागलं नाही. कारण ती सिच्युएशन जशी होती, ज्या ठिकाणी आम्ही शूटिंग केलं तिथलं ते सगळं बघून एवढं आलं की ते आपोआप आलं आणि तो विरोधाभास कुठेतरी मला करायला मिळाला, याचं मला खूप समाधान मिळालं. पण हा चित्रपट जेव्हा लोक बघतील आणि बघून त्यातला जो शिवराम हा कॅरेक्टर पब्लिकमध्ये येईल आणि तो निर्माण होईल, त्यावेळी पुढे आम्ही जिंकल्यासारखं होईल. त्यामुळे ही भूमिका नसून ते पण माझं एक मत आहे, ते मी त्या भूमिकेमधून व्यक्त करायला मला मिळालं, त्याबद्दल मी प्रोड्युसर आणि डिरेक्टरचा खूप आभार मानतो.
अं, दिग्दर्शक म्हणून मी जेव्हा पटकथा लिहिली तेव्हा त्यानंतर तुम्ही यांचाच का निव- निव- निवड केली की हेच असायला हवं ॲज अ कॅरेक्टर म्हणून?
जेव्हा मी कथा लिहित होतो किंवा कथा लिहून माझी पूर्ण झाली तर माझ्या डोळ्यासमोर श्रीपती हे जे कॅरेक्टर आहे मिलिंद सरांनी केलेलं आहे, त्यासाठी सर्चिंग करत होतो. म्हणजे मिलिंद हे असं पहिलं नाव होतं माझ्याकडे. सर्चिंग केल्यानंतर मला जाणवलं की श्रीपती आणि मिलिंद हा दोन वेगळे घटक नाही आहेत. आणि ज्या तऱ्हेने त्यांनी श्रीपती मांडलेला आहे ना, जो मला हवा होता किंवा जो माझ्या फिल्मला जो योग्य त्या न्याय देऊ शकेल किंवा श्रीपतीला जो योग्य त्या न्याय देऊ शकेल, तो मिलिंद शिवाय श्रीपती हा उभाच राहू शकला नसता. तो त्यांनी ज्या प्रकारे मांडलेला आहे, जो माझ्या मनामध्ये होता, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त त्या त्याने तो रंगवलेला आहे. आणि तो त्यांच्या देहबोलीतनं म्हणा किंवा त्यांच्या डोळ्यातून तो त्यांनी अगदी त्या मुलाविषयीचं प्रेम किंवा कुटुंब कुटुंबाविषयीची काळजी आणि परंपरा जोपासताना जी काही आपण म्हणतो ना की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजातल्या काही परंपरा आपण पाळतो, स्वतःसाठी पाळतो किंवा समाजासाठी करत असतो. पण एखादी परंपरा जेव्हा तुमच्यावरती जबरदस्तीने लादली जाते आणि ती लादलेली परंपरा लोक काय म्हणतील ह्यासाठी आपण ती फॉलो करत असतो. म्हणजे आपल्या मनात असतं की नाही करायला नाही पाहिजे, पण अरे लोक काय म्हणतील मी नाही केलं तर लोक लज्जस्तो आपण ती करत असतो. पण ते करत असताना आपलं जे मानसिक खच्चीकरण होतं आणि त्याचा जो त्रास होतो तो मला वाटतं मिलिंद सरांनी योग्यरित्या या परंपरामध्ये मांडलेला आहे.
मिलिंद सर, एक तुम्हाला प्रश्न असा आहे की तुम्ही आतापर्यंत खूप वेगवेगळ्या भूमिका केलेल्या आहेत आणि मराठीचे नाना स्क्वॉड म्हणून तुमची एक ओळख पण निर्माण झालेली आहे. पण त्या ह्या सगळ्या भूमिकेतून वेगळी व्यक्तिरेखा तुम्ही या, या चित्रपटामध्ये साकार केली, तर तो तुमचा अनुभव आणि तुम्हाला याकडनं अपेक्षा काय?
याच्या आधी सुद्धा मी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक भूमिका केल्या होत्या, पण काय होतं की मगाशी म्हटल्याप्रमाणे की चाट मसाला लवकर विरघळतो जिभेवर आणि ज्वारीची भाकरी जरा वेळ लागतो, तसं ते आहे. पण पुन्हा पुन्हा आपली सकारात्मक बाजू, सकारात्मक भूमिका करण्याची बाजू पुन्हा पुन्हा सांगायला लागते. आणि फार अवघड नाही काहीतरी नटांसाठी, कारण ते काय होतं की जे क्लिक होतं तेवढंच त्या माणसाला येतं असं काही नसतं. समजा आपण एखाद्या खलनायकाची भूमिका केली आणि ती खूप गाजली म्हणजे या माणसाला फक्त तेवढंच येतं असं काही नाही, कारण त्यावेळेस ती बाजू जास्त उचलली गेली म्हणून असं वाटतं की बाबा खलनायक. पण आपण पहिला सिनेमा जेव्हा मी केला होता not only Missus Rao, त्याच्यामध्ये मी सरकारी वकील होतो एका बाईचा. पण आर्ट हाऊस सिनेमा, कलात्मक सिनेमा, अजूनही कलात्मक सिनेमाला तेवढा प्रेक्षक वर्ग येत नाही. लोकांच्या मनाची मशागत करायची आमच्याकडून अजून खूप खूप गरज आहे आम्हाला प्रेक्षक निर्माण करण्याची. जसे सिनेमा निर्माण करण्याची गरज आहे चांगले, तसे चांगले प्रेक्षक निर्माण करण्याची जबाबदारी फिल्म मेकरचीच आहे. मला वाटतं की त्या जबाबदारीच्या भानातून हा सिनेमा आम्ही तयार केलेला आहे. कारण पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट वारंवार सांगायला लागते,
मिलिंद सर, या अगोदर सगळे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल तुम्ही केले, मात्र ऐन निवडणुकीच्या कार्यकाळातच तुम्ही एवढी घाई का केली प्रदर्शनाची?
कारण आधीच सिनेमाला फार उशीर झाला होता, म्हणजे कोविडच्या आधीचा हा सिनेमा आहे. आणि नंतर मग जेवढा उशीर होईल तेवढं आणखीन उशीर होत जाणार, कारण आता निवडणूक आहेत, मग त्यानंतर एखादा आणखीन दुसरा कुठला सिनेमा आहे, मग आणखीन कुठला तरी उत्सव आहे. आता सुद्धा I P L चालू असतानाच हा सिनेमा केला. पण पुन्हा एक तेच आहे की I P L पाहणारा वर्ग आणि असा सिनेमा पाहणारा वर्ग याच्यामध्ये फरक आहे फार. आणि I P L तुम्ही एक समजा सातचा संध्याकाळी सात साडेसातला सुरू होत I P L cinema सकाळी लागेल, तुम्ही दुपारचा सुरू करू शकता. त्यामुळं कारण किती पुढे ढकलणार आणखी, त्यासाठी आता हा प्लॉट आपण करून घेऊया.
आतापर्यंत या विषयावरती दोन चित्रपट आले, एक काकस्पर्श पण त्याच्यावरती आला होता, त्याच्यानंतर दशक्रिया आणि आता परंपरा. परंपराचं वेगळं का वेगळे पण काय आहे याच्यामध्ये की लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील असं काय?
परंपराची गोष्ट हे त्याचं वेगळेपण आहे. जरी आपण तुम्ही दोन तीन सिनेमाची नावं घेतलीत ना, त्याच्यामध्ये विषय तसा आहे, पण त्याच्यामुळे त्यांना ते जोखड नाही वाटलं कधी
आणि विशेष म्हणजे त्या दोन्ही चित्रपटांनी खूप नाव कमवलं.
नाव कमवलं. तर तसंच हा सिनेमा सुद्धा नाव कमवेल. आपण फक्त जाऊ, कारण याची गोष्टच याची महत्वाची बाजू आहे.
दशक्रियासाठी एका विशिष्ट समाजाने विरोध केला होता, तसा तुमच्या पिक्चर सिनेमाला विरोध होऊ शकतो?
नाही.